अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी आंदोलनाचा इशारा देताच अहमदनगर शहरातील स्टेट बँक चौक ते चांदबी महालपर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या निवेदनाची दखल घेत राष्ट्रीय महामार्गावरील स्टेट बँक चौक ते चांदबीबी महालापर्यंतच्या खड्डे बुजवण्याच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावरील स्टेट बँक चौक ते चांदबीबी महालापर्यंतच्या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून खड्डे पडले असून या ठिकाणी नागरिकांना पायी चालणं देखील कठीण झालंय. त्यामुळे या रस्त्यावर सातत्यानं छोटे मोठे अपघात होऊन काही जण दररोज जखमी होत आहेत, तर काही जणांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू देखील झालाय. गेल्या एक महिन्यात तीन जणांचा या ठिकाणी अपघाती दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यावर आमदार संग्राम जगताप यांनी ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी यांची भेट घेत या रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्याची मागणी केली होती. अन्यथा दहा फेब्रुवारी रोजी स्टेट बँक चौक येथे आंदोलन करू असा इशाराही दिला होता. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देत राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे यांना तात्काळ खड्डे बुजवण्याचे आदेश दिले. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून आंदोलनाच्या आधीच खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालंय. त्या कामाची आमदार संग्राम जगताप यांनी रात्री उशिरा एक वाजता ग्रामस्थांसह पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे हे उपस्थित होते. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.